सन्माननीय व्यासपीठ, आवाज येतोय? व्यासपीठावर विराजमान असलेले आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय सन्माननीय श्री अविनाश धर्माधिकारी साहेब, ज्यांचा नावाचा उल्लेख झाल्यानंतर सर्व तरुण आणि महाराष्ट्रातील तमाम, भारतात तमाम लोकांना एक नवी जागृती मिळते, असे आज आपल्याला या कार्यक्रमासाठी व्याख्याते लाभलेले आहेत. आजचा हा कार्यक्रम विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्या द्विशताब्दी वर्षानिमित्त आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमाच्या आयोजनातील मुख्य सूत्रधार आणि कार्यक्रमाचं आयोजन करणारे परिवारातील संपूर्ण सन्माननीय सदस्य सूरजी गोसाई गोखले आणि बापट मॅडम, परिवारातील सर्व सन्माननीय सदस्य, रायगड जिल्ह्यातील सर्व माता भगिनी, उपस्थित असलेले सर्व सरकारी अधिकारी आणि सन्माननीय पूज्य गुरुजी आणि व्यक्ती आणि महनीय सर्व, आपण या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत होतो. तो कार्यक्रम आज इथे होऊ घातलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त काही दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठामध्ये हे विष्णुबुवा ब्रह्मचारी द्विशताब्दी जन्मोत्सवानिमित्त काही सन्माननीय महती आमच्याकडे आल्या आणि त्यांनी एक इच्छा व्यक्त केली. थोडंसं मला सुरुवातीला वाटलं की विद्यापीठ आणि ही गोष्ट कशी आहे, आणि त्यांनी जेव्हा प्रास्ताविक भूमिका स्पष्ट केली तेव्हा क्षणाचा विलंब लावता आम्ही म्हटलं की मी या कार्यक्रमाला नक्की आवाज येईल. या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल मी सर्वप्रथम परिवाराचे आणि सर्व सदस्यांचे मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांनी या कार्यक्रमासाठी मला इथे उपस्थिती लावण्यासाठी दोन शब्द आपल्यासमोर मांडण्यास संधी दिली त्याबद्दल कृतज्ञतासुद्धा व्यक्त करतो. सज्जन हो, समाज एक एक फार मोठा असा एक विषय आहे. मांडणी करणंसुद्धा तितकं अवघड आणि तितकं मोठा विषय आहे, गहन विषय आहे. ज्या थोर पुरुषांच्या या महान पवित्र भूमीत आपण आहोत, रायगडाच्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि होऊन गेलेले सर्व संत महंत, कोकणातली एक विभूती वेगळी आहे, तसे आम्ही मूळ मराठवाड्यातले, पण कोकणात आल्यानंतर एक वेगळीच दिशा इथे आम्हाला पाहायला मिळते. निसर्ग सौंदर्य असेल, इथली लोकं असतील, इथले मनं असतील, खरोखर भारावून टाकणारं आहे. आणि या मातीनं एक इतिहास घडवलेला आहे. जे विचार, जे संस्कार, जे अधिष्ठान इथे आपल्याला पाहायला मिळालं, बघायला मिळालं, ते उत्तरोत्तर व्हावो आणि समाजाची प्रगती हो अशी सर्वसाधारण आपली सामाजिक समाज असते. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या आव्हानाचा आजकालच्या आधुनिक एकवीस शतकात आलेले आहेत आणि म्हणून भारत सरकारने नवीन असे धोरणं, महाराष्ट्र सरकार नवीन असे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची निर्मिती केलेली आहे. शिक्षण.
आपण जेव्हा समजून घेतो, शिक्षण फक्त नोकरीसाठी नाही, शिक्षण फक्त व्यवसायासाठी नाही, शिक्षण फक्त आनंदी जीवन जगण्यासाठी नाही, तर शिक्षणाचा खरा उपयोग आहे की समाजमन समाजातल्या संपूर्ण घटकापर्यंत एक आदर्श माणूस व्यक्तिमत्व तयार करणं हा आहे, असं मानण्यापैकी मी एक आहे. आणि म्हणून आधुनिक पद्धतीचं शिक्षण आणि पुरातन शिक्षण, सत्तर वर्षात काळातलं शिक्षण आणि आताचं शिक्षण एक फार मोठा फरक आहे. माझ्यापेक्षा वयाने श्रेष्ठ इथे सन्माननीय अतिथी बसलेले आहेत. त्यांच्या काळातलं शिक्षण, ऋषीमुनीतलं शिक्षण, वेदाचार्याचं शिक्षण, मुखोद्गत शिक्षण, या शिक्षणाला एक अशी अनन्य साधन परंपरा होती आणि त्याला एक अधिष्ठान होतं, एक महत्त्व होतं. त्या पटडीतून जे गेले ते आज अजरामर झाले. या भूमीतले कितीतरी संत महात्मे असे आहे की त्यांनी आज जागतिक इतिहास घडवला. दुर्दैवानं म्हणा की काही वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये हे जे बदल होऊ घातलेले होते हे प-, कृत्रिम पद्धतीचे होते आणि म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षणाचं भारतीयकरण व्हावं आणि भारतीयकरणातून एक समाज उन्नत निर्मिती व्हावी, राष्ट्रनिर्मिती व्हावी असे उदात्त धोरण ठरलं आणि त्याच्या आज आम्ही आणि आपण सर्वजण पाईक आहोत. शिक्षणातून माणूस घडतो, शिक्षणातून आदर्श घडतो, शिक्षणातून एक राष्ट्र घडतं आणि शिक्षणातून एक आत्मसन्मान घडतो आणि म्हणून शिक्षणाला अतिशय महत्त्व आहे. मग हे शिक्षण कुठलं असावं? पारंपरिक शिक्षण, आध्यात्मिक शिक्षण, औपचारिक शिक्षण, नैसर्गिक शिक्षण असे अनेक व्यायाम आणि आयाम शिक्षणाचे आहेत. आणि म्हणून शिक्षणातला जो बेस आहे, शिक्षणाचे मुखोद्गत आणि पुस्तकातलं जे शिक्षण आहे, अक्षर आणि अक्षरामुळे जे शिक्षण आहे, याच्या पलीकडेसुद्धा खूप मोठं असं शिक्षण आहे. समाजातून, ऋषीमुनींकडून आणि निसर्गातून खूप काही असं घेण्यासारखं आहे. दुर्दैवानं त्याची प्रतीती आधुनिक शिक्षणामध्ये नसल्याकारणाने बऱ्याचशा घटना तुम्ही आज पाहतो समाजामध्ये वेगवेगळ्या घटना दिसत आहेत. मग याच-, हे सर्व करत असताना आपण काय आदर्श घ्यावा, कोणाचा आदर्श घ्यावा, कोण डोळ्यासमोर ठेवावं? आणि म्हणून आपल्या पुरातन वेदशास्त्रापासून सुद्धा सांगितलं आहे की धर्म, नीती, काम आणि कार्य या चार गोष्टीची आपण जर ती स्तुती मांडली तर खरं शिक्षण झालं असं म्हणणारपैकी आहात. शिक्षण फक्त चार भिंतीत नाही, शिक्षण फक्त गुरुकुलात नाही, शिक्षण फक्त ह्या आजूबाजूच्या क्षेत्रात नाही, तर शिक्षण हे एक विश्वव्यापी स्वरूप आहे आणि म्हणून याला विश्वविद्यापीठ म्हणलं जातं. आम्ही विश्वविद्यालयात काम करत असताना वसुधैव कुटुंबकम ही आपली ती धारणा आहे की आपण सर्वांचेच कल्याणकारी आहोत. मी स्वार्थी नाही, माझ्यामध्ये स्वार्थी नाही, मी म्हणजे मी नाही, मी म्हणजे आपण आणि आपण म्हणजे आपल्यासाठी करणारे काम करणारे आपण आहोत. हे उदात्त धोरण जर आपण जर बाळगलं तर समाजाची दिशा देण्यासाठी जे शिक्षणातून जे बदल घडलं ते अपेक्षित आहे. हे करत असताना दुर्दैवानं तरुण पिढीमध्ये, बालवयामध्ये जे संस्कार आमच्यावर झाले, आपल्यावर झाले, ते आता होताना दिसत नाही. आणि म्हणून अशा कार्यक्रमाची, अशा आध्यात्मिकतेची आज समाजाला, विद्यार्थ्यांना आणि ज्याला गरज आहे. आणि म्हणून या कार्यक्रमात मला भाग घेताना मनस्वी आनंद होत आहे. मी स्वतः जरी विज्ञानाचा, तंत्रज्ञानाचा प्राध्यापक असलो तरी अध्यात्म जपणारा आहे. ती एक नैसर्गिक शक्ती आहे, तिला आपण समर्पित झालो, एक वेगळा विचार मिळतो आणि ते विचारातून आपल्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडतं अशा मानणारपैकी मी एक आहे.
संताची महंताची आपली भूमी आहे. संपूर्ण भारत देश कुठल्याही धर्म पंथाचा असो, त्याची एक सर्वाधिक शिक्षण आहे की समाजासाठी करा, बॅक टू सोसायटी. तुम्ही स्वतःचा स्वार्थ करत असताना इतरांचासुद्धा विचार करा. आणि म्हणून निसर्गाचं देणं आहे, समाजाचं देणं या उक्तीतून आपण पाहिलं तर मला वाटतं समाज घडण्यामध्ये फार मोठा हातभार होतो. या शिक्षण क्षेत्रात खूप काही करण्यासारखं आहे आणि म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये भारतीयकरण, आपली संस्कृती, आपले आहार, आपले विचार, आपल्या पद्धती, आपला धर्म, आपले कर्तव्ये, आपले संस्कार हे हळूहळू थोडे लुप्त होतं काय असं वाटत होतं. आणि म्हणून कुठल्याही विद्याशाखेचा विद्यार्थी असेल, तो आर्ट्सचा असेल, सायन्सचा असेल, इंजिनिअरिंगचा असेल, फार्मसी असेल, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप काही अशी मोठी देण आहे आणि ती देण टाकण्याचा, रुजवण्याचा प्रयत्न आपण असं करतो आहे. परंतु पारंपरिक अभ्यासक्रमामध्ये पारस घडीला आपण त्यांचा विचार आज ह्या प्रगतीमध्ये जसं जसं लागू करतो. म्हणून विचार मन हे स्वतःचं जर आपण संतुलित केलं, मग योगा असतील, ध्यान असेल, साधना असेल, पूजा असेल, या माध्यमातनं जे पुस्तकातून मला चार वर्षे, सहा वर्षे, दहा वर्षाच्या पी एच डीमध्ये मिळत नाही, ते संस्कार मला माझ्या जर धर्मातून मिळत असेल, मग मी तो का निश्चय करावा आणि त्याचं अधिष्ठान का नाही करावं? या विचाराने जर मी प्रफुल्लित होत असेल, समाजमन जर बदलत असेल, तर हे धर्मसंस्कार माझ्यावर व्हायला पाहिजे. आणि हे संस्कार घडवण्यासाठीच्या संस्था अशा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये फार परंपरेने रुजलेल्या आहे, त्याचं अधिष्ठानाने आपण बांधलं पाहिजे. म्हणून कनेक्ट हा जो कार्यक्रम आपण लावतो, महाराष्ट्र शासनाने school connect, student connect, teacher connect आणि मी म्हणतो की समाज कनेक्ट, या माध्यमातून समाजापर्यंत जाऊन समाजामध्ये, समाजमनामध्ये ह्या गोष्टी रुजवल्या पाहिजे की आपले संस्कार टिकले पाहिजे, धर्म टिकला पाहिजे, त्याचं रक्षण व्हायला पाहिजे आणि चांगल्या गोष्टीचा प्रचार प्रसार होण्यासाठी आपण मदत करायला पाहिजे. या विचाराचा एक मी एक पाईक आहे आणि ते प्रतिबिंब महाविद्यालय शाळेच्या विद्यार्थ्यांनी रुजवलं पाहिजे. विकसित मन जेव्हा होईल तेव्हा विकसित भारत होईल असं मानण्यापैकी मी आहे. मी माझ्या मनाशी संवाद साधता की मी माझ्या मनाशी असंवाद साधतो? संवाद आणि सुसंवाद यातला जर फरक आपल्याला कळाला तर अंतर्गत मनाचा विचार मी जर माझ्या स्वतःशी समजून घेतला, माझी दिनचर्या समजून घेतली, माझे कर्म कर्तव्य जर समजून घेतले तर मला दुसऱ्याला सांगण्याचा अधिकार आहे. कारण तीन बोटं जे माझ्याकडे चार बोटं आहेत, एक बोट दुसऱ्याकडे आहे, तर त्याला दाखवण्याचा अधिकार आहे, बाबा तू बिघडतोय, तू सुधार. हे काढण्याचा अधिकार केव्हा मिळेल? जेव्हा हे तीन चार गोष्टी जर मी स्वतः अवलंबित करतील. म्हणून विकसित मन, स्वतःचं मन एकदा पक्कं जर झालं तर आपण दुसऱ्याच्या मनामध्ये बोलू शकतो. आणि जेव्हा दोन मन एकत्र येतील, चार मन एकत्र येतील, समाज वाढेल, संरक्षण वाढेल, धर्मप्रसार होईल आणि एक मोठा असा एक आविष्कार होईल ज्याच्यामुळे सर्व समाजाचं शुद्धीकरण आणि आचरण आणि कार्यपद्धतीचा विकास होईल असं मानण्यापैकी मी आहे. म्हणून धर्मसंस्कार तितकेच महत्त्वाचे आहे, धर्माचा विकास पण तितकाच आहे, रक्षणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे ज्ञान निपजित करण्यासाठी संत महात्म्याचे विचार आणि त्यांचे आचरण आणि दृष्टासुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. आजच्या तंत्रकाळाच्या युगामध्ये, आधुनिक जगामध्ये हळूहळू ह्या गोष्टी लूप होतात. दोन समाजात, तीन समाजात होतलं विद्रूप, घराघरातलं विद्रुपत, आपण वागतो पाहतो, ही एक समाजाला एक विद्रुपता आलेली आहे आणि याचं कारणच एक आहे की आपलं मन विशुद्ध होतं, आचार विचार आपले बिघडतात आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडतात. या घडू नये, समाजाचा राष्ट्राचा विकास व्हावा, राष्ट्रप्रेम निर्माण व्हावं. धर्म सांगतो की तू कर्तव्य कर, कर्म कर, हीच तुझी पूजा आहे. आणि ज्याला हे कळतं तो खऱ्या अर्थाने राष्ट्र निर्माण करण्यासाठी प्रवृत्त होतो. एन सी सीमध्ये, एन एस एसमध्ये, स्काउटमध्ये या गोष्टी आपण शिकतो, डिफेन्स सर्व्हिसमध्ये शिकतो. जय हिंद जय भारत म्हटलं की महाराज शिवाजी की जय म्हणलं, भवानी माता की जय म्हणलं की एक वेगळी ऊर्जा आपल्यामध्ये तयार होते. हे संस्कार रुजवण्यासाठी, ही ताकद निर्माण करण्यासाठी, आत्मनिर्भरतेसाठी मी त्या मुद्द्यावर येतो. आत्मनिर्भरता, मन शुद्ध झालं, विचार जुळले, समाजाचं एकत्रीकरण झालं, ते आपण आत्मनिर्भर झालं असं म्हणतो. आणि आपल्याला आत्मनिर्भर भारत घडवायचा आहे. आत्मनिर्भरतेनं आपल्याला भारताच्या पुढच्या टप्प्याकडे बघायचं आहे. येणाऱ्या समाजाला एक, येणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि ह्या नवीन जनरेशनला एक वेगळी दिशा द्यायची आहे आणि जगावर राज्य न करता जगाला दिशा द्यायची आहे. विश्वगुरू बनण्यासाठी आपण सर्वजण उपरोत आहोत. एक जगाला आपली परंपरा आहे, नालंदा तक्षशिला विद्यापीठ होऊन गेले. आपल्या भारतात एक अशी वेगळी परंपरा आहे, योग आहे, वेदाचार आहे, शास्त्रोक्त आहे, पुराण आहे. या सगळ्या गोष्टीतून आपण जगाला एक वेगळा संदेश दिलेला आहे. हा संदेश देण्याची गरज आधुनिक शिक्षणामध्ये आधुनिक काळाची गरज आहे आणि त्याला माध्यम जर आपले धर्मसंस्कार असतील, आचार विचार असतील, या अशा बैठकी जर आयोजन असेल तर मला वाटतं विकसित भारत विकसित मन आणि विकसित भारताचे स्वप्न रंजन पाहण्यासाठी आपल्याला जे काही पाठबळ लागतं ते पाठबळ येथून मिळेल असं मला नक्कीच वाटतं. तरुण मनाला, तरुण विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी या कार्यक्रमाच्या अवतार मला आठवतं लहानपणी आम्ही हनुमानाच्या मंदिरात जायचो आणि तिथे कीर्तन व्हायचं. आता पुढचा आषाढीचा महिना येतो आहे, विठ्ठलाच्या पारीची एक वारी होते आणि भक्तिरंगात आपण रमून जातो. म्हणजे काही गोष्टी ज्या औषधाला नीट होत नाही, मेडिकल सायन्समध्ये होत नाही, निसर्गात आणि ह्या धर्माच्या संस्कृत आपण जर गेलो तर आपोआप घडतात आणि आपल्याला एक वेगळी मनशांती लागते. पाश्चात्य देशामध्ये मनशांती मिळवण्यासाठी लोक भरपूर प्रयत्न करतात आणि फिरून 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 शेवटी पुन्हा भारतीय संस्कृतीच येतात. म्हणून भारतीय संस्कृतीचं एक अध्यात्म आणि एक महत्त्व फार अघोरित आहे. हे जपलं पाहिजे, टिकलं पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला ते पुनरुज्जीवित करायला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश असतो. आणि म्हणून मला खरोखर आनंद होतो. बोलण्यासारखं खूप आहे, पण आपण सगळे धर्माधिकारी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उत्स्फूर्त आहात आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या रायगडाच्या मातीमध्ये काम करण्याची संधी मिळाल्याबद्दल आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद आपल्या पाठी जर असेल तर या विद्यापीठाच्या माध्यमातून संपूर्ण हे विद्यापीठ फक्त रायगडचं नसून हे विद्यापीठ पूर्ण महाराष्ट्राचं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये तंत्रशासन विद्यापीठाच्या माध्यमातून असे कार्यक्रम आम्ही घेत जातो. मन घडण्यासाठी, अध्यात्म घडण्यासाठी, योगा घडण्यासाठी, एक शुद्धीकरणासाठी अशा कार्यक्रमाची गरज आहे असं मानणाऱ्यापैकी मी एक आहे. आणि नक्कीच धर्माधिकारी साहेब असेल, किंवा आपल्या अधिष्ठानाच्या मार्फत असेल, विद्यापीठामार्फत ज्या ज्या काही गोष्टी आम्हाला शक्य करणं होईल नियमाच्या अटी राहून त्या आम्ही नक्की करूया. आणि या महायज्ञामध्ये विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारतामध्ये एक समर्पण योगदान देण्यासाठी कटिबद्ध राहूया असं मी मानतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आयोजन केल्याबद्दल आणि मला इथे बोलून सन्मान केल्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद सर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी ही या रायगड जिल्ह्याची ओळख आहे.